आज की कथा बहुत बढ़िया है. तीन कथा बताने वाला हूं मैं. उसमें पहले नंबर पे कथा है, जो छोटा सा बालक है ना, नन्हा सा बालक, जो बचपन में ही प्रभु को अपने करीब लेके आते हैं. भोले बाबा को प्रसन्न करने वाले हजारों भगत आपने देखे होंगे, लेकिन वो उम्र में बड़े हैं. एक ही ऐसा बालक है जिसने बचपन में, छोटी सी उम्र में भोले बाबा को प्रसन्न कर लिया और बाबा की कृपा उस पर बरस गई. उस बालक की कथा हमें सुनने. उस बालक का नाम है उपमन्यु. क्या नाम है? उपमन्यु. ही कथा ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येतील का? ही कथा गरिबीची आहे आणि मला माहिती आहे इथं गर्भश्रीमंत कोणी नसावं. एखादा सोडला ना तर 99% गरिबीतूनच वर आले आहेत, सर्वसामान्य परिस्थितीतून. काय गरिबी असते? शिवपुराणामध्ये उपमन्यूच्या कथेमध्ये गरिबी सांगितली गड्या. उपमन्यू, त्याच्या आईचा हा एकुलता एक असणारा मुलगा उपमन्यू आईच्या घरी वाढायला लागला. आई शेतात कामाला जायची, दुसरीकडे कामाला जायची. आईने ठरवलं, फार पूर्वी इथून 10-20 वर्षापूर्वी विचार केला तर प्रत्येक स्त्री आपला एक मुलगा आपल्या भावाकडे ठेवत होती, मामाच्या घरी मुलं राहायची. तिने आपला मुलगा तिकडे पाठवला. का? गरिबी होती, दुःख होतं, मुलाला शिकू शकत नव्हती, मुलासाठी काही फार प्रयत्न करू शकत नव्हती. म्हणून मुलगा आजोळ पाठवला, तिच्या माहेराला पाठवला. तिच्या माहेराला अनेक दिवस तो मुलगा राहिला. राहिल्यानंतर घरी आला. घरी आल्यानंतर तो मित्रांसोबत जाऊ लागला. जेव्हा मित्र दोघं बसून मिळून बसायचे तेव्हा त्याचे मित्र म्हणायचे, उपमन्यू तुला माहिती आहे का? काय उपमन्यू, आम्ही दररोज दूध पितो, दूध पितो. हो, कसं असतं रे दूध? दूध तुला माहीत नाही? हे बघ, अशा पांढऱ्या रंगाचं दूध असतं, सफेद असतं, इतकं गोड असतं ना, असं वाटतंय आपण अमृत पितोय, इतकं गोड असतं. हा उपमन्यू मनामध्ये खचायचा. त्याला वाटायचं आपल्याला जर दूध मिळालं असतं तर किती बरं झालं असतं. तो घरी यायचा आणि आईला सांगायचा, आई, हे आई, आई आपल्याला दूध का नाही मिळत ग? आपल्याकडे दूध का नाही आहे? कशासाठी आपल्याला दूध मिळत नाही? माझे सगळे मित्र दूध पितात ग, मला दूध का मिळत नाही? आई म्हणाली, राजा आपल्याला दूध न मिळायला कारण आपण गरीब आहोत. आई घरी आल्यावर सांगितले, बाळा तुला दूध प्यायचंय? हो आई, मला दूध पाहिजे. पाहिजेलच का रे दूध? हो आई, दूध पाहिजे. काय केलं, शेजाऱ्यांबाईकडे गेली आणि ज्वारीचं पीठ आणलं. काय आणलं माय? ज्वारीचं पीठ. पिठामध्ये पाणी टाकलं. काय टाकलं? असं गोल फिरवलं.
आणि ते घेतलं आणि मुलाला सांगितलं, बाळ्या हे उपमन्यू, काय गाई, मी तुझ्यासाठी दूध आणलंय. काय आणलंय? दूध. बाळाला आनंद वाटला, माझ्यासाठी दूध आणलंय. त्याने दूध प्राशन केलं. त्याला तोपर्यंत दुधाची चव माहीत. असं अनेक दिवस चाललं. एके दिवशी त्या उपमन्यूने सुद्धा सांगितलं मित्रांना, ए राजाओ, मी सुद्धा दूध पितो बरं, आम्ही सुद्धा श्रीमंत आहेत, मग आमच्या घरी माझी आई सुद्धा मला रोज दूध देते ते प्यायला. हे म्हणले, वेडा झालास का, तुमच्याकडे गाय नाही, तुझ्या आई कोणाकडून दूध आणत नाही, तुला दूध कुठून मिळतं रे, काही सांगतो का? त्या काळामध्ये उपमन्यू म्हणले, तुमच्याकडे दूध आहे, मला दूध प्यायला द्या. ते मित्राने दूध आणलं, उपमन्यूने दूध पिलं. दूध पिल्यानंतर उपमन्यूला कळालं, आपली आई जे दूध देते आणि हे दूध आहे याच्यामध्ये फरक आहे. खरं दूध पिल्यावर कळलं की खऱ्या दुधाची चव काय आणि खोटं दूध कसं आहे. ते पाहून उपमन्यूला रागच आला आपल्या आईचा. घरी आला, आई, हे आई, काय झालं उपमन्यू? खोटारडी आहेस तू, लबाड आहेस, माझ्याशी लबाड बोलली आई, खोटं बोललीस माझ्याशी. काय झालं राजा, काय झालं बोल ना. आई तू देत होतीस ते मला दूध नव्हतं, सांग काय होतं, सांग काय होतं. हो राजा दूध होतं. आई अजूनही खोटं बोलू नको बरं, तू खोटं बोलू नको, सांग काय होतं. राजा दूधच होतं ना रे ते. नाही आई सांग काय होतं. हो बाळा तू सांगतोय ते खरंय, ते दूध नव्हतं, ते पिठामध्ये पाणी टाकून तुला पाजलं होतं. आई आहे शेवटी ती. पिठामध्ये टाकून पाणी मले पाजत जाय, पिठामध्ये टाकून पाणी मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबारून वासराले चटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबारून वासराले. हो कान्या काट्या वेचायाला माय जाई राणी, पायात नसे वाहन फिरे अनवाणी, कान्या काट्या येचा याला माय जाई राणी, पायात मसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या गोट्या हो काट्या काट्या गोट्या टोचत दिसे मानत नसे पाय, तवा मले काट्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हो हम
दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
एखाद्या आईला जेव्हा दूध नसतं ना, तेव्हा ती आई तिच्याकडनं विकत घेण्यासाठी तिच्याकडे दूध नसतं, पैसे नसतात की आपण बाहेरून दूध आणू. आणि तेव्हा ती आई काय करते, हो आया बाया सांगत व त्या जवा होतो ताना, दुष्काळात मायेचा माझा आटला वता पाना. हो पिठामंदी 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 टाकून पाणी मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसत माझी दिसती
माझी माय, माझी माय,
हंबरून वसराले. एक लक्षात ठेवा नगरदेवळकर मंडळी, पोरांनो तुम्हाला सांगेल, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला आई आहे, ती आई तुम्हाला जीव लावते. अशी काही लेकरं आहेत त्यांना आई नाही रे. येऊन बघा माझ्या आश्रमामध्ये, त्यांना आईचं प्रेम माहीत नाही, त्यांना बापाचं प्रेम माहीत नाही, त्यांना कोणाचंच प्रेम माहीत नाही. तुम्हाला मिळतंय ते प्रेम मोठं आहे. म्हणून एक काम करा, ओ म्हणून म्हणतो आनंदानं भरवी तुझी ओटी, हो पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून
वसराले चटती जवागाय, तिच्यामधी दिसली माझी माय, दिसली माझी माय, दिसली माझी माय.
हो, ही माय आहे, म्हणून त्या आईच्या चरणी साष्टांग दंडवते माय. तुमची आमची माय आबरू झाकायचं काम करते, हो की नाही? लक्ष देऊन ऐका, फार महत्वाचा विषय हा उपमन्यूचा. दुःख प्रत्येकाच्या जीवनात असते, दारिद्र्य प्रत्येक. तुम्हाला माहिती आहे का, आज हा योगेश महाराज फोर व्हीलरमध्ये तुमच्या गावाला येतोय, मोठी संस्थेची इमारत दिसते, भली मोठी इमारत आहे, असं वाटतं लोकांना बस बक्कडे महाराजकडे सगळं. पण इथून 4-5 वर्षाचा कोरोना काळ पाहिला ना तो वाईट होतो, एक वेळ खायचे वांदे होते, दिवस पालटतात, फार काळ लागत नाही, फक्त त्याच्यावर श्रद्धा पाहिजे. माझी श्रद्धा त्या नर्मदेश्वर एवढी आहे, एवढी आहे की उद्या माझ्याकडे एवढे मुलं येणार आहेत आणि मी निश्चिंत तुमच्यासमोर कथा सांगतोय, कारण मला माहिती आहे ती चिंता करायची मला गरज नाही. माझा बाप तिकडे पाचोऱ्यामध्ये बसलाय, तो सर्व व्यवस्था करणार आहे, मी काय चिंता करू. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. ते देवावर भार घाला, मग तुमचा संसार म्हणजे अतिशय सुंदर होईल. उपमन्यूच्या आईने सांगितलं, राजा माफ करे मला, माझ्याकडनं चूक झाली, मी खूप वाईट केलंय, वाईट केलंय मी, खरंच ते दूध नव्हतं. आई काय होतं ग ते? राजा मी पिठामध्ये पाणी टाकून तुला देत होती. आई असं का केलंस ग? नाही सांगितलं असतं मला दूध नाही आपल्याकडे, मी काय तुला जास्त बोललो असतो का? नाही राजा, तू परत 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 सांगायचं, मला वाईट वाटलं, म्हणून मी काय ठरवलं की माझ्या बाळाला दूध द्यावं, म्हणून मी हे प्रयत्न केला. आई आई एक प्रश्न विचारू तुला? विचार ना राजा. आई मला जर खरं दूध प्यायचं असेल नेहमीसाठी तर मी काय करू? उपमन्यू एक काम कर, एक काम कर, तू जा आणि भोलेनाथाची भक्ती कर. ते भोलेनाथ दयासागर आहेत, त्यांच्याकडे कृपेची सवय आहे, ते कृपावंत आहे, बहु आहे कृपावंत, कृपावंत आहेत, ते तुला दूध दिल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्षाचं पोरग आहे, किती वर्षाचं? आई भोलेनाथाची भक्ती कशी करावी लागते ग? गड्या तू फक्त जा, तुला आपोआप सर्व मिळेल. आणि खरंच त्याला गुरुपदेश मिळाला, शिवपंचाक्षरी मंत्र मिळाला, ओम नमः शिवाय, आणि त्याचा जाप त्याने सुरू केला. गड्या ऐका, काय भक्तीचं फळ आहे, काय भक्तीचं फळ आहे. शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप सुरू केला. म्हणायचा का आपण शिवपंचाक्षर मंत्र म्हणायचा? सगळेजण म्हणाल, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर बोले नम शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा
शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
ओम
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ताली बजाओ, हाथ ऊपर उठाओ.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
उमापति महादेव की जय. नमः पार्वती पते हर हर. जोर से बोलिए हर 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 हर. क्या बात है. आज तर असं वाटतंय स्वतः बोलण्यातच आले भाऊ तुमच्या कथेमध्ये. तुमच्या सगळ्यांचा उत्साह सुद्धा एवढा कमालीचा आहे यावर्षी, काय सांगावं तुम्हाला पण मला जास्त उत्साह येतोय. लक्ष द्या, तुम्ही इकडे कान ठेवा सगळे सगळे, नाहीतर एखाद्याला नाचायची इच्छा होऊन जावं.
आज होईलच थोडं ते. उपमन्यूने त्या ठिकाणी मायबाप हो गरिबीच्या परिस्थितीतून निघण्यासाठी दोन उपाय सांगेल आज तुम्हाला. शिवपुराणातले दोन उपाय खूप सुंदर, लक्ष देऊन ऐका, खूप महत्वाचे आहेत दोन उपाय. खूप गरिबी आहे, मार्गच दिसत नाही, काय करावं महाराज, इतका वाईट प्रसंग चालू आहे आमच्यावर, आम्ही एवढा प्रयत्न करतोय, खूप पैसे कमवतोय, पण आम्हाला जीवनामध्ये इतक्या अडचणी आहेत की आम्हाला पुढे कसं जावं मार्ग दिसत नाही. त्यावेळी एक सुंदर उपाय करा. 6 दिव्यांचा उपाय फार महत्त्वाचा आहे. काय करायचं, 6 दिवे घ्यायचे आणि 6 दिवे घेऊन त्या ठिकाणी कणकेचे 6 दिवे तयार करायचे आणि 6 दिवे तयार केल्यानंतर ते दिवे घेऊन त्याच्यामध्ये एक दिवा किंचितसा मोठा करायचा, महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर त्या 6 दिव्यांमधून 5 दिवे त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीच्या समोर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर त्या दिव्यांच्या जवळ त्या ठिकाणी माफू एक एक काडी तीळ त्या ठिकाणी 5-6 दिव्यांवर ठेवायची आहे. काडी तीळ आणि चंदनाचा बोट त्या दिव्यांना त्या ठिकाणी लाल चंदनाचा बोट लावायचा आहे. 5 दिवे तिकडे जाळायचे आहेत. तिथून एक दिवा जो मोठा बनवला आहे थोडा तो घ्यायचा आहे, घरी आणायचा आहे आणि घराचा उंबरठा आहे ना तो उंबरठ्यावर तो दिवा लावायचा आहे आणि दिवा लावून 7 वेळेस नमस्कार करून श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे. तुमच्या जीवनातला कितीही कठीण समस्या असेल तर त्या समस्येतून तुम्हाला भोलेनाथ प्रकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला रस्ता मोकळा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी कृपा माझ्या भोलेनाथाची आहे. हा झाला जीवनातून मार्ग दाखवण्यासाठी उपाय. आणि दुसरा उपाय तुम्हाला महत्त्वाचा सांगून जाईल. ज्यांना वाटतं की महाराज आमच्याकडे पैसा भरपूर कमवतो पण पैसा टिकतच नाही, मग हे काय करायचं, कुबेर भंडारीचं नाव घेऊन त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर पंचमीच्या दिवशी तुम्हाला जर त्या पिंडीवर असेल धोत्र्याचं फूल तर ठीक आहे, नाहीतर घरून घेऊन जायचं, धोत्र्याचं फूल पिंडीवर ठेवायचं, वरून एक लोटा जल टाकायचा आणि एक लोटा जल टाकून त्या पिंडीवरून ते फूल त्या ठिकाणी उचलायचं आहे. उचलून त्याच्यासोबत एक बेलपान घ्यायचं आहे, बेलपान ते फूल आणि ते त्या ठिकाणी सोबत घेऊन त्याच्यामध्ये एक सुपारी, सुपारीला कुंकू हळद लावून त्या ठिकाणी आई आदिशक्ती लक्ष्मीचं नाव घेऊन ते सगळं बांधून तुम्ही ज्या ठिकाणी घरात पैसे आणल्यानंतर ठेवतात त्या तिजोरीमध्ये ठेवा. खोटं सांगत नाही तुम्हाला, साक्षात त्या ठिकाणी शिवपुराण कथा या ठिकाणी सांगत आहे. त्या प्रतापाने, त्याच्या त्या ठिकाणी चमत्काराने तुमचं असं होईल, तुमच्या घरात येणारं धन हे लगेच सरणार नाही, ते अक्षय टिकून राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण भासणार नाही. तुमच्यावर साक्षात कुबेर भंडारी कृपा करतील.
सोपे सोपे छोटे छोटे उपाय आहेत. अनेक लोक आम्हाला वर्षभर कॉल करून विचारतात. आता नांदगाव तालुक्यामध्ये आमची कथा झाली, इतक्या लोकांनी त्या ठिकाणी आम्ही सांगतो, पण लोक फोनवर अपेक्षा ठेवतात, महाराजांनी फोनवर सांगावं. एवढा वेळ जर आम्ही सगळ्यांवर फोनवर बोलायला गेलो तर अवघड व्हायचं. मग आम्ही ठरवलं की बाबांनो तुम्हाला यायचं आहे सोमवारी संस्थेवर या, आम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अडचणीतून काहीतरी मार्ग दाखवावा यासाठी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू. आणि पैशाची गरज नाही कोणाला द्यायची. एक लक्षात ठेवा, जीवन आहे, जीवनामध्ये सुख दुःख येणारच आहे, पण त्याच्यातून मार्ग शोधणं हे महत्त्वाचं आहे. पुढे उपमन्यूने अनेक वर्ष तप केलं. एक महादेवांनी सुंदर अवतार घेऊन त्याच्या समोर आले आणि त्या उपमन्यूची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. हे उपमन्यू, कोणाची भक्ती करतोय त्या महादेवाची? तो महादेव तुझा काय कामाचा आहे? उपमन्यूला रागा झाला, म्हणले तू माझ्या जवळ येऊन महादेवाच्या विरोधात बोलतोय, मला चालणार नाही. म्हणले असं नाही चालत, ते माझे इष्ट आहेत, आराध्य आहेत, माझ्या आईने सांगितलंय महादेव तुझ्यावर कृपा करतील, माझ्या आईच्या शब्दांवर माझा विश्वास आहे, मी महादेवांची भक्ती केल्याशिवाय राहणार नाही. परिणाम असा झाला, महादेव मूळ स्वरूपात आले आणि उपमन्यूला विचारलं, उपमन्यू तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे? उपमन्यूने काय मागितलं माहिती आहे? भोलेनाथ भोलेनाथ मला वाटीवर दूध पाहिजे. काय पाहिजे? काय पाहिजे? भोलेनाथांनी डोक्याला हात लावला, म्हणले उपमन्यू अरे गड्या, मी एवढ्या लांबून तुला द्यायला आलोय आणि तू वाटीभर दूध मागवतोय. पण ऐका, मागणाऱ्याला जरी त्या ठिकाणी कळत नसेल पण देणाऱ्याला कळत आहे ना. महादेवांनी शिरापतीची वाटी केली, संपूर्ण पृथ्वीची वाटी केली आणि दुधाचा समुद्र दिला. काय दिला? दूध किती मागितलं होतं आणि दिला काय? समुद्र. हे माझ्या भोलेबाबाची कृपा आहे. तुम्ही मागताना तुमच्या बुद्धीने मागतात, पण देताना भोलेबाबा त्याच्या बुद्धीने देतो. म्हणून तुमचं आमचं मागणं छोटं आहे, त्याचं देणं मोठं आहे. खरं सांगू का, त्याने द्यायचंच ठरवलं तर आपली जोडीसुद्धा छोटी आहे, आपल्याकडनं घेतलं जाणार नाही. तो द्यायला भरपूर तयार आहे. तो प्रेम मूर्ती आहे, तो देण्यासाठीच आहे.